तुमच्याकडे आहे परवाना?
माझ्याकडे अर्जसुद्धा नाही. पिस्तूल घ्यायला पैसे तर पाहिजे ना साहेब तेवढे. 2 लाख का 3 लाख किंमत असते ते. घोडा, पिस्तूल, हे ते कुठून आणायचे? हा, एवढे पैसे कुठून आणणार? कपडे बघा ना आमचे काय, 25 वर्ष आमदार आहेत साहेब, गरजा फार कमी ठेवलेल्या आहे. कोणी बी कपडे घेते तेच घालतो आम्ही. अजून कपडे सुद्धा नाही. तुमचं जॅकेट घात, आमच्याकडे ते बी नाही, खरंच नाही आहे.
नाही, आम्हाला तर जॅकेट घालावं लागतं आता काय.
नाही, तुम्हाला आता ही बहुरंगी बहुढंगी दाखवायला हे यावंच लागेल ना, पण आमच्याकडे जॅकेट बी नाही.
तुम्ही फार अतिशयोक्ती करता, 2 लाख आणि 3 लाख नाहीत वगैरे वगैरे. तुम्ही फार गंडवताय.
नाही ना, अहो नाहीत ना, तेवढे नाहीत.
हां.
माझी जी प्रॉपर्टी माझी दाखवली ना ती 26 कोटीची दाखवली. ती प्रॉपर्टी पहिल्यापासून बघा, माझ्या वडिलांची जी आलेली आणि रेडी रेकनरचे जे रेटनी वाढत गेलेली आहे तेवढं सोडून बाकी माझ्याकडे साखर कारखाना नाही, माझ्याकडे शिक्षण संस्था नाही, मी शिक्षण सम्राट नाही, साखर सम्राट नाही, मी अजून कुठलाही सम्राट, वाळू बिळू तर लय लांब राहिली, तिकडेही कधी फिरको
राजकारणात एवढे पैसे लागतात, खर्च कुठून चालतो तुमचा?
चालतं चलते चलते मिळतं ना एवढं. म्हणजे काय एकदम संत तुकाराम आहेत का आम्ही? काय खरं खुरं बोललं पाहिजे ना, पण जुजबी करायचं बरं का, असं ओरबडून नाही. जेवढं आपलं टिकून टिकून खाता येईल तेवढं खावं, पण चुरून बिरून नाही खात, आणि परात फोडून तर अजिबात खात नाही.
तुम्ही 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 सभागृहात नसताना बीडच्या पण लोकांना करमलं नसेल आणि इकडे फडणवीस दादांना पण करमलं नसेल.
<laughs> नाही, वरच्या सभागृहात होतो, पण साहेब आणि दादा किंवा शिंदे साहेब वरच्या सभागृहात एवढे येत नव्हते.
हा, खाली. हा. ते तुम्ही असल्यानंतर विचार करूनच बोलत असतील. म्हणजे अनुजाच्या प्रश्नावर तुम्ही जे काही उत्तर दिलं की संजय सिंगानिया, 2 मिनिटं लोकांना कळलंच नसेल की काय झालं.
पण हा आहे साहेब, थोडीशी हजर जबाबीपणाची कला ही नैसर्गिक देणगी आहे. आणि मी बऱ्याच जणांचे, विलासराव देशमुख साहेबांचं निरीक्षण केलं, मी मुंडे साहेबांचं केलं, प्रमोदजी महाजन साहेब त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली, RR Patil साहेबांच्याबरोबर मला काम करायची संधी मिळाली, दादांबरोबर काम, देवेंद्रजींबरोबर काम केलं. एक हजर जबाबीपणा हे लोक कसे देतात, उत्तर काय देतात, थोडंसं बारीक निरीक्षण जर केलं तर अभ्यास होतो. मग तो अभ्यास करून मी बोलतो. आणि हजर जबाबीपणाला मी खरंच सांगतो की मी बऱ्यापैकी उत्तर देऊ शकतो, चूक न होता. ते
मुंडे साहेब जर गृहमंत्री असते तर आता अक्कांच्या अक्कांचं काय केलं असतं असं वाटतं?
नाही, त्याचं उत्तर मी नाही देणार. म्हणजे आकांच्या आका नाही, पण आका या 100% म्हणजे जसं आत्ता झालेत सरेंडर, ते मला वाटतं 2.